दोन दिवसात एक दिवस आड पाणी पुरवठा करा, अन्यथा शिरोळ नगर परिषदेला टाळे ठोकणार, धनाजी चुडमुंगे. शिरोळ शहरात येत्या दोन दिवसात एक दिवस आड पाणी पुरवठा सुरू झाला नाही तर शिरोळ नगर परिषदेला गुरुवारी टाळे ठोकू असा इशारा आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे, पालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांना दिला. शिरोळ शहरात पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. नागरिकांनी काढलेल्या घागर मोर्चावेळी नगर परिषदेने आठ दिवसात एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन दिलं होतं. तरीही शाळेमध्ये आजही तीन दिवसाआड पाणी दिलं जात आहे. त्यामुळे सोमवारी शिरोळ नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांची आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी व महिलांनी भेट घेऊन पाणी पुरवठा सुरळीत करण्याविषयी विचारणा केली. नगर परिषदेकडून अजूनही पाणी पुरवठा सुरळीत होण्याच्या दृष्टीने गतीने कामकाज व्हायला पाहिजे, ते होताना दिसत नसून दोन दिवसात एक दिवसाआड पाणी न दिल्यास गुरुवारी नगर परिषदेला टाळे ठोकू असा इशारा आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी दिलाय. नागरिकांनी आपल्या चवीला पाणी येत नसल्यास गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजता नगर परिषदेमध्ये उपस्थित राहावे असे आवाहनही चुडमुंगे यांनी केलंय. यावेळी महेश जाधव, कृष्णा गावडे, एकनाथ माने यांच्यासह महिला उपस्थित होत्या.
जरी पाणी नाही आले तर आम्हाला दुसऱ्या पाण्याची सोय आमचं फक्त प्रश्न असा आहे की बोर नाही आमच्या गल्लीला तर बोर नाही, मग ते बोर मारून द्यावा ह्याच्यासाठीच आम्ही आलो.
सोयच नाही, काहीच सोय नाही.
असंच आहे ना?
चार पाच दिवसातून पाणी येतं.
पाणी पण आमच्यात येतच नाही प्यायला.
ठीक आहे, ठीक आहे. तुमचं नाव मला सांगा बल्लारी नाव.
ऐका. साहेब, तिथं खरं तुम्ही बोर मारतो म्हणला तरी बोर मारायला जागा नाही तिथं.
आहे की आम्ही देतो की जागा.
खरं तुम्ही ऐका, तुम्ही तुमच्या हक्काचं सोडून का बोरच्या मागं लागला?
नाटकं आपसून बसायचं.
त्यांना दररोज पाणी यायला पाहिजे हा, यायला पाहिजे.
हा.
पाणी
एक दिवस आलं पण यायचं बंद झाले पाणी.
बोर मारले का आता आठ दिवस मग महिनाभर जाणार बघा.
तुमच्या ऐका, तुमच्या चावीला पाणी सोडणारच नाही, तिने सोय केल्या तुमची म्हणून.
हा. त्यापुढे घागर येणार. हा.
तसंच करणार
मग आपसात बसायची पाळी लागेल.
आपसात बसायचं.
तुम्ही पाणीपट्टी देताय ना?
करते त्यांनी.
ए, नाही, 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 साहेब, आमच्या इथे. तुम्ही जबाबदारी
असं मला म्हणायचं नाही, पण ते अतिशयोक्ती करते.
पण ज्या वेळेला आम्हाला पाणी, आता पाण्याची गरज आहे, समजा एखादा कार्यक्रम आहे आपल्या घरात, नाहीतर आपल्या घरातलं पाणी संपले त्यावेळी आम्ही जाणार कुठं? हा पण प्रश्न आहे.
सोडायला लावू ना त्यांना, बोर काय मारणार?
अहो, पण एका घरासाठी
सगळ्या ठिकाणी बोर मारले. आमच्याकडे बघा की सगळ्या
तुम्ही त्यांना काय विचारा माहिती आहे काय?
पाणी का रोज येत नाही?
रोज यायला पाहिजे.
हा.
बोर काय आपण मारू शकतोय.
बरं,
पाणी रोज
हा, पाणी रोज नवीन यायला पाहिजे.
पाणी रोज
पाणी कमी करत नाही.
बघा, ऐका, करोडो रुपये आहेत
पाणी रोज यायला पाहिजे.
हा.
त्यांच्याकडे, सगळी यंत्रणा आहे, पाणी पुरवठ्याचा स्वतंत्र अधिकारी आहे, हे खाली सगळा स्टाफ आहे आणि फक्त यांचा नाकर्तेपणा आहे म्हणून तुमच्याकडे पाणी येत नाही.
होय.
त्यांच्या नदीत पाणी पण आहे.
पाणी आम्हाला एक दिवस आलं तर आलं पाहिजे, नाहीतर रोज आलं पाहिजे. मग बोरचा काय
पाण्याची अडचणी मिटली पाहिजे, कारण पाणी हे
आता ऐन उन्हाळ्याचे दिवस आहेत, आता ऐन उन्हाळ्यात पाणी बारीक असतंय, पाणी.
पाणी पाणी
बारीक असतंय, मोठं नसतंय पाणी.
आणि आठ दहा दिवसापूर्वी.
मोर्चा काढून महिलांनी यांना सांगितलेलं, यांनी आठ दिवसात करतो म्हणले, अजून काही केले नाही म्हणतानाच आम्ही विचारणार आहे.
होय होय.
आता तुम्ही आलाय बघा.
समजा आता अशी परिस्थिती झाली, पाणी जर घरातलं संपलं, एक तर आम्हाला नदीला जायला पाहिजे, नाहीतर गप्प घरात बसलं पाहिजे.
नदी दोन किलोमीटर नदी आहे.
बरोबर आहे की?
नदीतलं पाणी आपलं हे काय कर हे नाही हो, जवळ नाही आहे नदी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
दोन किलोमीटर नदीचं पाणी आहे. जायचं कुठं?
मग कसं काय? आणि एका दुसरी घागर आणलं की पाणी हे बास होते असं पण नाही. अहो, बॅरल जरी भरला तर पाणी पुरं होईना झाले आता.
आणि दोन तीन घरातली जनावर झाली ती जनावर त्यांनी पण पाणी कसं आणायचं जनावर.
तुमच्या म्हणजे गल्लीचं काय नाव आहे?
दत्त मंदिर जवळ धनगर गल्ली.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.